आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल, मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे कार्य तुमचे सहकार्य आमचे लग्न समारंभ साखरपुडा वाढदिवस स्नेह संमेलन डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात भव्य दिव्य हॉल आकर्षक स्टेज व लाइटिंग विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर वर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा असंख्य सुविधा व वा निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा बुकिंग सुरू मोजक्याच तारखा शिल्लक आहेत एक विश्वासाच नात उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय आमचा पत्ता नानस दुमाला तळेगाव नांदूर शिंगोटे रोड संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस धन्यवाद irdi iki pair你才日 su。Perspekt团 ndar si ndar si ndar si ndar si ndar si proud Tani ni corre اڪراڪرا گان کي گان کي ڪڏهن شروع ٿيو ٿو